गुरम सत्ता मुल्ला काय बिंजोर गुलाचे मानकरी धन्यवाद. इजे भाऊ गोरे गोरेगाव, इजे महबूब गोरेगाव.
गाडी बघा सिंगल बैलाची सुंदर गाडी पळते बघा. तिकडे पिंपळोलीकरांचा सिंगल बैल आहे, इकडे सावळेकरांचा मोरा बैल आहे.
सिंगल बारची गाडी आली बघा.
सिंगल कशी लढत आहे बघा.
येतासर प्रसन्न बादशाह ग्रुप सावळे. ना आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
दोन्ही बैला शिस्तीने पळाले, दोन्ही बैलांचं अभिनंदन.
बादशाह ग्रुप सावळे गुलालाचं मानकरी सिंगल बैल धन्यवाद.
आणि गावदीप प्रसन्न आपटोडी शिरगाव बदलापूर जोर झाले. हार्दिक काशी हार्दिक ज्ञानेश्वर शेळके आगाशी. सुंदर गाडी जमली बघा, हिराशी गाडी. आणि गुरुनाथ सदाराम मसने शेलू यांना जोडत नाही ते सुद्धा नाव काढून घेत आहेत. त्यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. गुरुनाथ सदाराम मसने शेलू यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आले, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. आजच्या मैदानात बिंजोडला जोड झाला नाही म्हणून नाव काढून घेतलेलं आहे.
चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या. येताला सर प्रसन्न बादशाह ग्रुप सावळे सिंगल बैल बिंजोरचे गुलालाचे मानकरी धन्यवाद.
आणि सर्वज्ञ कैलास वैखरे वाकस हे बिंजोरच्या गुळाचे मानकरी झाल्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. जय वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावलेकरांचा मोरा बिंजोरचे गुळाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिले सिंगल बैलाची मोराची गाडी.
येता.